काय आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव पप्पू कोंडलकर.
अं, आज कोणाला घेऊन आलाय काय?
हा शंभू आणि बॉस.
ह्याचं नाव शंभू हा?
हम्म.
दुसरा आहे आणि ते शं बॉस ते पण दुसरा आहे.
दुसरा. ती बॉस आहे, ती बी दुसराच आहे. हम्म.
कुठल्या गावचे आहेत काय?
हे मलवडीचा शंभू आहे आणि बॉस आहे ती केमचा आहे, सागर भाऊ.
केम.
केम सागर भाऊ.
केम कुठं आलं काय?
केम तिथंच आहे, आम्ही चिटकून आहे चार पाच किलोमीटर आजूबाजू.
बाजूबाजूलाच आहे. कधी आला होता काय इकडं?
आम्ही रात्री आलोय.
काल का?
हम्म.
आज कसं नियोजन असेल दोघांचं काय?
आज दोघांचीच गाडी पळणार आहे.
म्हणजे शंभू आणि बॉस हेच गाड्या, दुसऱ्याचीच गाडी हा नाव काय वाटलं तुम्हाला?
बॉस हेच गाडी पळणार. दुसरीची गाडी. दोन फायनल आहे.
फायनल झालेले आहेत? कुठं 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 झालेत, कोणत्या गावात झालेत काय?
हा, फायनल हेडे आहे ती. हे जामखेडला एक झाला आहे, परत अं, जवळ्यात एक झाला आहे.
आणि
परत आता विजोरीमध्ये झालाय चालूला नऊ तारखेला.
आ, वीस नऊ तारखेला विजोरीमध्ये.
मग चांगली गाडी पळते.
हा, गाडीलाही पळते.
आज कोणत्या गटामध्ये दिसेल काय?
आज अकरामध्ये आहे, सहा नंबर फाटी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विष्णू धुरकरी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज लकी आणि मल्हार आणले.
बुलढाणा लक्की.
हम्म.
बुलढाणचा आहे आणि दोन्ही पण.
हो, बुलढाण्याहून आलो. हो.
आणि ह्याचं नाव?
याचं नाव मल्हार.
आज कसं नियोजन असेल हो?
नियोजन घरचीच बागडे.
हीच गाडी आहे?
हम्म, हीच गाडी.
तिकडे तुमच्या इकडे पळवली गाडी.
हो, आमच्या घरचं जूट आहे ना.
हं, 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 हं.
हम्म.
आ कोणत्या गटामध्ये दिसेल काय?
गट नंबर तीनमध्ये, दोन नंबरच्या तासा.
तीनमध्ये का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
काय आपलं नाव?
नमस्कार. सतीश मुरडकर.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज विराटला.
कोणत्या गावचं?
बुलढाणा बीड दोघायचा येतो.
बुलढाणा. लांबून आलाय, कधी निघाला होता?
रात्री.
आज कसं नियोजन असेल काय?
आज लकीमध्ये.
हेच आहे म्हणजे तिकडचंच आहे, तुमच्या इकडचं.
हां.
ह्याच्या आधी पळवली गाडी का पहिल्यांदाच केलं?
हा, याच्या अगोदर पळवली.
काय झालं पा?
पाटणा केसरी नंबर केलेला आहे.
म्हणजे गुलाबातली गाडी आहे.
हां, दोन नंबरचा मानकरी.
दुसरा आहे.
हां, दोन नंबरचा मानकरी होईल पाटणा केसरीत मैदानात.
कोणत्या गटात दिसेल आज?
आज प सव्वीसमध्ये.
सव्वीसमध्ये.
हां, दोन नंबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय आपलं नाव?
नमस्कार. सागर सुळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
सुंदर.
सुंदर. दुसरा आहे.
हां.
फायनल झालेलं आहे का?
होय.
कुठं?
फायनल भरपूर झालं ते.
आज कसं नियोजन असेल काय?
आज आहे पुण्याकडचा बैल आहे.
पुण्याला आहे. कोणत्या गावचं सुंदर पण?
निमगावचा सुंदर आहे, माळशिरस निमगाव.
निमगाव. आता चांगला पोहतोय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
महिब्या पण मैदानात दाखल झालाय बा. महिब्या आणि इकडं सुंदर. आजच्या पुजारवाडी वडूज फाटीला मैदान आहे, तिथं दाखल झालंय आजच्या मैदानामध्ये.
आज कोणाच घेऊन आलाय?
संग्राम.
कोणत्या गावात?
हिरवळ वडवाडी भोर.
आज कसं नियोजन असेल काय?
काही माहिती नाही.
माहिबेसोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
काय आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्ते. आज राणा माणदेश माणदेश एक्सप्रेस पळशीकरांचा राणा.
कोणत्या गावचा? माणदेश पळशी.
हां,
आज कसं नियोजन असेल काय?
आज आहे बऱ्यापैकी आहे.
कोणासोबत दिसेल?
तर पळतानाच बघायचं.
चांगलं नियोजन आहे.
चांगलं
कोणत्या गटामध्ये दिसेल?
वीसपर्यंत दिसेल.
वीसमध्ये. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
हां, बक्याला.
बक्या, छोटा बक्या.
छोट्या बक् छोट्या बक्या.
कोणत्या गावचा आहे?
मिरगाव.
गाव दुसरा आहे.
हा दुसरा.
आज कसं नियोजन असेल काय?
हां,
नियोजन कसं असेल आजच्या मैदानात?
आजचं नियोजन हे चांगलं आहे.
चांगलं आहे नियोजन.
हो.
कोणत्या गटा गटामध्ये दिसेल काय?
हां, गट गट काय मला माहीत नाही पडला अजून मला.
गट माहीत नाही, त्यांना माहीत आहे.
त्या बैलवाल्याला माहीत आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
बरं.
फडतरवाडीचा शाहीर पण मैदानात दाखल झाल्या बघा आजच्या. विसापूरचा कार्तिक पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. तब्येत नीट नसल्यामुळे आवाज येत नाही. नाशिकचा व्याड पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या वडूज फाटी मैदानात. वादळ वादळ पण आजच्या मैदानात दाखल झालं बघा. मानगरचा वादळ कसा आहे?